नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहीत आहे का, या आठवड्यात चर्चेत असलेल्या फोटोंमध्ये अप्पी आमची कलेक्टर मालिकेतील अप्पी म्हणजे शिवानी नाईकचा मराठमोळा अंदाज लक्षवेधी ठरलाय. तर शिवानी रांगोळेच्या कॅज्युअल लुकची विशेष चर्चा रंगली आहे, कारण तिचे हे फोटो खास व्यक्तीने काढले आहेत. तर गोव्यात लग्नबंधनात अडकलेल्या मीनल शहाच्या लग्नाच्या फोटोंनीही सोशल मीडियावर तुफान धुमाकूळ घातलाय. तर लग्नानंतर shivani sonar व अंबर गणपुळे हे गोव्यात धमाल मस्ती करताना दिसले आणि त्यांचे गोव्यातील एन्जॉय करतानाचे फोटोही बरेच व्हायरल झाले. हो हो हो, या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर या लोकप्रिय मालिकेतील सर्वांची लाडकी अप्पी म्हणजेच अभिनेत्री शिवानी नाईक नेहमीच तिच्या अभिनयामुळे चर्चेत असते. सोशल मीडियावरही ती बऱ्यापैकी सक्रिय असते. अशातच अभिनेत्रीनं सोशल मीडियावर खास पोस्ट केली असून तिचीही पोस्ट लक्षवेधी ठरतीये. सोशल मीडियावरील लुकसाठी अभिनेत्रीनं क्रीम रंगाची सिल्क साडी नेसली आहे आणि या साडीवर शिवानीनं गुलाबी रंगाचा ब्लाऊज परिधान केलाय. या साडीला गुलाबी रंगाची किनार आहे. शिवानीनं मोत्याचे चोकर आणि कर्णफुले परिधान करत या लुकमध्ये भर घातली आहे. त्याचबरोबर हातात मोत्याच्या बांगड्याही आहेत. माथ्यावरील टिकलीमुळे शिवानीच्या सौंदर्यातही भर पडली आहे. त्यामुळे शिवानीचा हा मराठमोळा अंदाज लक्षवेधी ठरतोय. मराठी अभिनेत्री शिवानी रांगोळे नेहमीच इंस्टाग्रामवर चर्चेत असते. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत शिवानी महत्त्वपूर्ण भूमिकेत आहे आणि या मालिकेत अभिनेत्री नेहमीच टिपिकल साड्यांमध्ये, सलवार कमीजमध्ये दिसली आहे. पण आता शिवानीचे कॅज्युअल लुकमधील फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि या खास कॅज्युअल लुकमधील फोटोशूटसाठी शिवानीनं निळ्या रंगाचा टॉप, डेनिम जॅकेट आणि जीन्स परिधान केली आहे. कूल, ब्रीझी अँड हॅपी असं कॅप्शन तिनं या फोटोशूटला दिलं असून हे कॅज्युअल लुकमधील फोटोशूट तिच्या सासूबाई म्हणजेच अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांनी केलंय आणि त्यामुळेच ते अधिक चर्चेत आलंय. मराठी अभिनेत्री शिवानी सोनारनं 21 जानेवारी रोजी अभिनेता अंबर गणपुळे बरोबर लग्नगाठ बांधली. पुण्यातील फार्म हाऊसमध्ये मोठ्या थाटामाटात शिवानी व अंबरचा लग्न सोहळा पार पडला. लग्नानंतर शिवानी व अंबर गोव्यात सफरनामा करताना दिसले. जीवाचं गोवा असं कॅप्शन देत शिवानीनं गोव्यातील काही खास फोटो इंस्टाग्रामवर शेअर केलेत. चला तर मग पाहूयात या फोटोंची झलक.
सिनेसृष्टीत एका अभिनेत्रीनं लग्न केलं असल्याचं समोर आलंय आणि हे लग्न चर्चेत आलंय. ही अभिनेत्री म्हणजे Bigg Boss Marathi fame Meenal Shah. मीनलनं थेट लग्नाचे फोटो शेअर करत ही आनंदाची बातमी चाहत्यांसह शेअर केली. मीनलने गोव्यातील तिच्या स्वतःच्या हक्काच्या घरात लग्नगाठ बांधली आहे. पिवळ्या रंगाची नऊवारी साडी, त्यावर लाल रंगाचा डिझायनर ब्लाऊज परिधान करत मीनल नवरी मुलीच्या वेशात खूपच खास दिसत होती. तर तिचा नवरा तथागतनं मोती सोनेरी रंगाची शेरवानी परिधान केली होती. मीनल आणि तिचा नवरा तथागतच्या महाराष्ट्रीयन पद्धतीच्या लग्नाचे फोटोही व्हायरल झालेत. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला Majja Photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.